गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज माझ्याकडे येणार होते पाहुणे, तर मी आज त्यांच्यासाठी स्वयंपाक करत होते. तर मी आता बनवत आहे गवारची भाजी. तर मी ज्या प्रकारे बनवते ना त्या प्रकारे नक्कीच तुम्ही गवार म्हणजे बनवून बघा, एकदम छान वाटते. मी गवारची रेसिपी पण तुम्हाला चॅनलवरती टाकणार आहे, पण आता हा जो माझा पूर्ण याचा व्हिडिओ होता त्याच्यामुळे मी तुम्हाला गवारची रेसिपी या व्हिडिओमध्ये सांगू नाही शकले. फक्त तुम्हाला याच्यामध्ये दिसते की मी काय काय केलं आहे, कसं कसं केलं आहे, ते सगळं काही दिसेल. आता एकीकडे कुकर लावलं आहे, आवरत होते पटपट, कारण की मोठ्या नणंदबाई येणार होत्या, देवीच्या दर्शनाला येणार होत्या त्या. यात्रेला त्यांना यायला जमलं नव्हतं, त्याच्यामुळे त्या आता आज येणार होत्या. त्यांना सुट्टी पण होती त्यांच्या मिस्टरांना, त्याच्यामुळे त्या येणार होत्या. मग माझी स्वयंपाकाची तयारी चाललेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं ना की सगळ्यांच्या जेवणाचं टेन्शन येत नाही, पण ते जे जिजू आहेत ना त्यांच्या जेवणाचं खूप टेन्शन येतं, कारण की ते काय स्ट्रिक्ट नाहीत बरं का. ते तुम्ही भाजीपोळी जरी बनवलीत ना तरी ते आनंदाने खाणार आहेत. पण काय असतं ना की प्रत्येक वेळी आपण एकच भाजी बनवायची, एकच गोष्ट बनवायची आणि आपल्याला पण ते बरोबर नाही वाटत की कायम कायम एकच भाजी बनवायची असं. तर मग आज डोक्यात आलं होतं की डाळ तडका बनवू आणि गवारची भाजी करू आणि भजी बनवू. तर मी आता पटपट आवरायला सुरुवात केली. बाकीचे कारले तोडायला गेलेले होते, माझं बाकीचं काम आवरायचंही काम चालू होतं आणि स्वयंपाकाचंही काम चालू होतं. आणि त्याच्यानंतर ना मग मी गवारची भाजी टाकल्याच्यानंतर डाळ तडक्याची सामान म्हणजे मसाला काढत होते, कांदा वगैरे कापून, टोमॅटो कापून ठेवत होते, जेवढं जेवढं मला लागतं तेवढं एका ताटामध्ये, कारण काही विसरायला नको. तशी मी थोडीशी विसरभोळी आहे, पण बनवलं. आणि मग म्हटलं चला पटापट आवरून घेतलं म्हणजे कसं पाहुणे यायच्यात स्वयंपाक आवरलेला असला ना तर मग त्यांच्याबरोबर बसता येतं, बोलता येतं. त्यांना दोन मुली आहेत, त्यांच्याबरोबर बोलता पण येतं. नाहीतर मग त्यांचा आलेला वेळ आणि आपला कामाचा वेळ एक होऊन जातो आणि त्या असतात तोपर्यंत काम चालू राहतं आणि आपलं काम आवरलं की त्यांचं निघायची वेळ होऊन जाते. मग मुलींबरोबर बोलताही येत नाही आणि त्यांच्याबरोबरही बोलता येत नाही, बसता येत नाही. तर मग मी पटपट माझं काम आवरीत होते आणि स्वयंपाकाची वगैरे तयारी चाललेली होती. ईशाला झोपवलेलं होतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, कपडे धुवायचे होते, फरशी पुसायची होती, घरं वगैरे झाडायचे बाकी राहिलेले होते. आणि उठायलाही जरा वेळ झालेला होता, कारण पावसामुळे काही कामं वगैरे नव्हतीत, पण मग जरा आळसच आलेला होता, त्याच्यामुळे मग थोडंसं उठायला पण वेळ झाला. मग उठल्याच्यानंतर पटपट कामं आवरून झाली, आवरलं. त्याच्यानंतर मग पोरांचं आवरल्याच्यानंतर पोरं स्कूलला गेली, स्कूलवरून आली पण होती पोरं. आणि मग मी पण म्हटलं चला आता कसं व्यवस्थित वगैरे आवरून घेतलं म्हणजे कसं बरं राहतं. आणि काय असतं ना मित्रांनो की पाहुणे आल्याच्यानंतर त्यांनी यायचं आणि आपण काम करत बसायचं ते पण बरोबर नाही वाटत. आणि नेहमी नेहमी तर काय कोणी आपल्या इथं येत नाही.
तर तशा मला दोन नंदा आहेत, एक पुण्याला असतात आणि एक नाशिकमध्येच असतात. तर नाशिकच्या ज्या असतात त्यांचं वरचीवर येणं जाणं राहतं, पण ज्या पुण्याला असतात त्यांचं येणं नाही होत. त्या आल्याच्यानंतर म्हणजे डायरेक्ट दिवाळी आणि उन्हाळ्यात आल्यात तर येतात, नाही तर डायरेक्ट दिवाळीलाच फक्त, म्हणजे त्यांचं वर्षालाच वर्षाकाठीच येणं होतं. आणि आमचंही शेतीच्या कामांमुळे, बाकीच्या काही गोष्टींमुळे आमचंही त्यांच्यापर्यंत जाणं होत नाही. तर मग आम्ही काय करत असतो की काही वस्तू असो किंवा काही गोष्टी किंवा घेतलेल्या आहेत किंवा लसूण निघालेलं आहे असं तसं काही वगैरे जर असलं जर किंवा त्यांना पण नाशिकलाच दिलेलं होतं, पण त्यांचे मिस्टर पुण्याला जॉबला असल्यामुळे ते तिकडं पुण्याला राहत्या आणि त्यांचं नाशिकमध्ये पण घर, त्यांचं लग्न झालं त्यावेळेस ते नाशिकमध्ये राहत होते. नंतर मग ते पुण्याला गेल्याच्यानंतर मग इथं नाशिकमध्ये त्यांचे सासू सासरे राहत होते आता लहान्या नंदाचे. पण मग आता लहान्या नंदांचे सासरे एक्सपायर झाल्याच्यानंतर मग त्यांच्या सासूबाई पण त्यांच्याकडेच राहतात. तर मग त्यांना जर काही द्यायचं जर ठरलं तर मग आई त्यांना घेऊन जात असतात. मग इथून निफाडवरून सकाळी बस असते, मग हे म्हणा किंवा राहुल म्हणा, दोघांपैकी कोणी त्यांना इथून बसने बसवून देतात की 1 वाजेपर्यंत आईबरोबर तिथे त्यांच्यापर्यंत पोहोचतात, त्या चाकणमध्ये राहतात. आणि मग तिथे पोहोचल्या की मग पोरांनाही भेटायचं आणि राहिल्या तर मग रात्रभर राहतात, नाही तर मग शक्यतो लगेच रिटर्न दुपारच्या बसने लगेच रिटर्न फिरतं. पण मग एक आस राहते ना प्रत्येकाला की आपली आई येणार आहे, आपण आपल्या लेकीला भेटायला जाणार आहे. आता आम्हालाही सगळ्यांना भरपूर वाटतं, पण मग आता घरी सगळा पसारा असतो, शेतीची कामं असतात पुन्हा, किंवा आमचं जे बेदाणा आहे त्याचं ग्रेडिंग मशीन असतं आणि एवढ्यांना सगळ्यांना एकाच टायमाला पूर्ण वस्ती सोडून नाही जाता येत, कारण की चोरी होण्याचे आजूबाजूला चान्सेस खूप असतात ना. त्याच्यामुळे मग आम्ही सगळेजण सगळे संगत कुठंच जात नाहीत. दोन्ही आमच्या दोन जोड्यांपैकी ना समजा लहानी जोडी जर गेली तर आम्ही घरी थांबतो आणि आम्ही जर गेलो तर ते घरी थांबतात, असं करावं लागतं, कारण की वस्तीवरती राखण राहण्यासाठी लागतंच. आणि जर इमर्जन्सी जर समजा घरचा एकदम घरातला आपला कार्यक्रम आहे आणि जाण्याची वेळ आहे, लग्न वगैरे बड्डे वगैरे असतात, आता भाऊबंद म्हटलं की जावंच लागतं, तर मग अशा वेळेला मग आम्ही घरी आम्ही राखण ठेवतो की जे एक ताई आणि भाऊ आहेत ते कायम येत असतात आमच्याकडे, तर त्यांना आम्ही कायम बोलवून घेत असतो. म्हणजे ते म्हणजे असे आहेत ना की आपण आपल्या घरातल्या माणसांवरती जेवढा विश्वास ठेवू शकतो ना, तर तसे विश्वासाचे आहे. जरी ते इथं राखण जरी असले बी ना आमच्या इथे, तर हे नाही करती नाहीत, आम्ही कुलूप वगैरे नाही लावून जाते, ते घरातच असतात आमच्यावाल्या. तर मी सगळं आवरल्याच्या नंतर कुकर झालं, गवार वगैरे झाली, नंतर पीठ मळायला घेतलं आणि मग पीठ मळून झालं माझं, पीठ मळतच होते. तर मग ईशा पण उठली होती, मग परत पुन्हा तिला झोका दिला. आता तुम्ही बघू शकता मी पीठ मळू राहिले. आणि कामं कशी पटपट आवरली ना तर मग व्यवस्थित पण कामं होतात. आल्याच्यानंतर त्यांच्याजवळ बसताही येतं, बोलताही येतं, मुलींना पण घेता पण येतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी ना मित्रांनो, की ज्या माझ्या ज्या नणंदबाई आहेत ना, तर यांना लग्नानंतर 7 वर्षांनी मूल झालेलं आहे. म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर त्यांचं 2 वर्ष लग्न झालेलं होतं आणि माहीत नाही, म्हणजे मला पण ते एवढं काही माहीत नाही की म्हणजे काही कारणांमुळे त्यांना प्रेग्नन्सी राहत नव्हती. पण त्यांचं दोघांचं इतकं बॉन्डिंग चांगलं होतं ना, की त्या दिवसांमध्ये त्यांनी दोघांना एकमेकांना इतकं सपोर्ट केलेला की थोडंसंसुद्धा असं मनामध्ये किंतु परंतु नाही की नाही बाबा आता आपल्याला मूल होत नाही किंवा आपण दुसरा पर्याय अवलंबू की किंवा नाही. देवावरती विश्वास होता, आम्हालाही सगळ्यांना देवावरती विश्वास होता. त्याच्यानंतर आई, मी, आम्ही सर्वजण ज्या ज्या देवाला जायचो ना तिथे तिथे आम्ही नवस बोलायचो की देवा पाळणा हलू दे, देवा पाळणा हलू दे म्हणून. आता गावातली देवी आमची हिंगलाज माता, तर त्या देवीलाही मी नवस केलेला की माझ्या नंदेचा पाळणा हलू दे, तर तिला जर एक फुल ना फुलाची पाकळी, मुलगा दे मुलगी दे, ते त्यांच्या नशिबाने काही होऊ दे पण तिला मातृत्व दे, तर नवस करू किंवा नवस फेडेल वगैरे. तर हे केलं. त्याच्यानंतर मग आम्हाला एका ठिकाणी सांगितलं गेलं की गाणगापूरला जाऊन एका दिवसात गुरुचरित्राचं पारायण करा, तिथे संकल्प सोडा त्रिवेणी संगमावरती. तर त्यावेळेस ते त्रिवेणी संगमावरती गेलेले आणि पारायण वगैरे केले. आई, आप्पा आणि ते दोघंजणं आणि त्यांच्या सासूबाई असे सगळेजणं गेलेले होते. त्यांनी त्रिवेणी संगमावरती त्यांनी दोघांनी आंघोळ केले, एका दिवसाचं गुरुचरित्र पारायण त्यांनी वाचवून घेतलं आणि हे केलं. त्याच्यानंतर मित्रांनो ना तुम्हाला सांगायचं जर ठरलं तर त्याच वेळेला किंवा म्हणजे त्याच त्यांच्या पिरियडच्या वेळेच्या नंतर त्यांना ती मुलगी, पहिली मुलगी राहिली, त्यांची प्रेग्नेन्सी राहिली. खूप आनंद झाला, सगळ्यांना आनंद झाला आम्हाला की 7 वर्षानंतर. पण त्याच्या अगोदर माझं लग्न लेट झाल्याच्या नंतरही मला माझी कृष्णा झाली होती त्यांची प्रेग्नेन्सी राहण्याच्या अगोदर. मग ते झालं, कारण की देव आहे, देव नाही अशातला काही भाग नाही. तर माझं ना आवरून झालं होतं, पीठ पण मळून झालं, मग भांडी पडलेली होती, म्हटलं भांडे घासून घ्यावं कारण की किचन क्लीन असलं की बरं राहतं. तर मग मी भांडे वगैरे धुवून घेतले, भांडे धुवत होते. भांडे धुता धुता बाकीचे पण पाणी वगैरे गरम करायला ठेवून दिलेलं होतं. कारण काय असतं ना, आवरून घेतलं, व्यवस्थित दिसलं ना, तर मग आपल्यालाही थोडंसं ऑकवर्ड नाही वाटत की बाबा चला आपला किती पसारा दिसतो आहे असं वगैरे वाटत नाही. आणि मी शक्यतो सगळ्यात जास्तीत जास्त भर माझा किचनच्या साफसफाईवर असतो. म्हणजे घरातही इतर गोष्टी साफसफाई असतात, पण आईंचं कसं असतं, आई उभ्या म्हणजे सकाळी सकाळमध्ये साफसफाई बाकीची करून घेतात, पण किचनची साफसफाई मी बऱ्यापैकी करूनच घेत असते. कारण सगळ्या गोष्टींचा जो आपला मार्ग असतो तो किचनमधूनच असतो, त्याच्यामुळे मी किचनची साफसफाई वगैरे करून घेत असते. त्याच्यानंतर ना मग मी आता डाळ तडक्याला कढई ठेवली, डाळ तडक्याला जिरे वगैरे टाकले, तर मोहरी तडतडत होती, तोपर्यंत डाळ पण घोटून घेतली मी. आता तुम्ही बघू शकता मी आता कढई टाकली. तुम्ही डाळ तडक्याची रेसिपी पण बघितलेली आहे की मी कशी बनवते म्हणून. आणि त्या भाऊंना पण माझ्या हातची स्वयंपाक वगैरे आवडतो, त्यांना छान वाटतं, खाण्यासाठी पण छान वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना की अटतट घेणारे पाहुणे नाही आहेत आमचे, अजिबात नाही की नाही बाबा हे असंच पाहिजे ते तसंच पाहिजे. पण मी माझं असं वैयक्तिक स्वतःचं असं मत आहे ना की समोरची व्यक्ती किंवा समोरचे पाहुणे जरी अटतट घेणारे नसले ना, तर आपण करताना आपल्या गोष्टी परफेक्ट केल्या पाहिजे की व्यवस्थित केल्या पाहिजे की बाबा नाही, आपल्याला कोणी नाव नको ठेवायला. तर त्याकरता माझा आवर्जून माझा हा आग्रह असतो की नाही, माझ्याकडून जेवढं बेस्ट करता येईल ना मी तेवढं व्यवस्थित आणि बेस्ट करत असते. म्हणजे खूप भारी नाही, लोकं सोन्याचा घास देत असतील, मी भाजी भाकरच करेल किंवा आम्ही म्हणजे कसं साधं भोळंच करू पण व्यवस्थित, की जेणेकरून खाणाऱ्यालाही एकदम मस्त वाटलं पाहिजे आणि आपल्यालाही करणाऱ्यालाही. कारण की काय असतं ना, आपण मनापासून जर स्वयंपाक केला, समोरच्याने जर तो मनापासून खाल्ला ना, तर त्या केलेल्या गोष्टींचं चीज होतं, हो की नाही? कारण आपण जर करायचं आहे आणि एवढं करूनही जर आपल्याकडून जर ते चांगलं जर नाही झालं तर त्याचा उपयोग नाही होत. तर मी अशा प्रकारे सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत असते. तर मी आता डाळ तडक्याला फोडणी पण दिली, आता डाळ पण टाकणार आहे. आणि आता हे झाल्याच्यानंतर मग मी लगेच आवरून म्हणजे बाकीचं पण आवरून घेणार आहे. आणि मग मी काय केलं, डाळ तडका वगैरे करून घेतला आणि मग नंतर मी कपडे वगैरे धुवून आले. आणि डाळ तडका पण कसं एकदम घट्टसर नाहीच लागत, पातळच लागतो. त्याच्यामुळे मी इकडे डाळ तडका वगैरे करून घेतला, त्याच्यात मीठ वगैरे टाकलं. मिठाची बरणी जवळच ठेवावी लागते, नाहीतर मी थोडीशी विसरभोळी, माझ्या लक्षात नाही राहत की आपल्याला डाळ तडका केला आहे किंवा भाजी केली त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे म्हणून. तर मी मिठाची बरणी जी असते, मोठा स्वयंपाक असला ना तर मी ती माझ्या जवळच ठेवत असते, की निदान तिच्याकडे बघून तरी आपल्याला आठवण येते. तर आता इकडे ज्या छोट्या पातेल्यात मी ईशासाठी फिक्की डाळ म्हणजे जी डाळ तडक्यासाठी जी डाळ मी शिजवलेली होती ना, तर ती फक्त जिरं मोहरी आणि हिंगाची फोडणी देऊन तिला नुसती खाण्यासाठी मी बनवीत होते. आणि इकडे डाळ तडका पण उकळलेला होता. मग आता त्याच्यानंतर बाकीची सगळी कामं आवडलेली होती तोपर्यंत, तर मग मी लगेच पोळ्या करायला घेतल्या. कारण पोळ्या आणि ते वगैरे सगळं झालं म्हणजे मग गरम गरम भजी काढता येतात. आता तुम्ही म्हणाल की व्हिडिओमध्ये भजी बोलली पण भजी काही काढलेली दिसत नाहीत. तर पाहुणे आल्याच्यानंतर मग मला कॅमेरा वगैरे लावायला सेट करायला जमलंच नाही, कारण आवरावं लागतं, त्याच्यामुळे मला ते जमलं नाही. जेव्हाही केव्हा मी पुन्हा भजी बनवील ना तर मी नक्कीच तुम्हाला तो माझा व्हिडिओ माझं हे करून तुम्हाला सांगेल. कारण की माझ्या हातची स्वयंपाकातली सगळ्यात बेस्ट आवडणारी त्या भाऊंची डिश म्हणजे ना तर भजी आहेत. कारण की ते न त्यांना म्हणजे आम्ही आमच्या नंदेला आहेत ना तर दीदी बोलत असतो आणि ज्या लहान आहेत आम्ही तर मी त्यांना माऊ बोलते, प्रेमाने माऊ बोलते. मी मोठी म्हणजे मी वयाने सगळ्यांपेक्षा लहान आहे घरामध्ये, पण माझे मिस्टर मोठे असल्यामुळे मी मानाने सगळ्यांपेक्षा मोठी येते. सगळेजण वहिनी बोलतात. आणि मग मी प्रेमाने ज्या माझ्या नणंदबाई आहेत, लहान्या नणंदबाई, माझं लग्न झाल्याच्यानंतर त्यांचं परशाने लग्न झालेलं आहे, तर मग मी त्यांना प्रेमाने माऊ बोलते आणि ज्या मोठ्या आहेत ना तर त्यांना मी सगळेजण दीदी बोलतो. तर त्या बोलत होत्या की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मी भजे बनवले, तर त्यावेळेस तुझे भाऊ बोलत होते की उगावच्या भज्यांसारखं आपल्या इथल्या भज्यांना चव नाही. कारण की प्रत्येक वेळी ते येतात ना, तर मी त्यांना त्यांच्या आवडीचे बनवतच असते. आणि माहीत नाही, एकदम साधे सिम्पलच बनवते मी, काही विशेष काही ट्रिक वापरत नाही, पण मग बनवते. तर माझ्या पोळ्या वगैरे करून झाल्या, तोपर्यंत काही पाहुणे आलेले नव्हते. मग मी पोळ्या वगैरे करून घेतल्या, किचन साफ वगैरे करून घेतलं. नंतर तिकडून तेल तापत ठेवलेलं होतं, तुम्ही बघू शकता गॅसवरती. आणि मग तेल तापल्याच्या नंतर मी नंतर मग पाहुणे आले, मग भजे वगैरे केले, मग सगळं आवरलं आमचं. मग आम्ही बागेमध्ये आलो. तर तुम्ही बघू शकता आमची वांग्याची झाडं आहेत ना, तर वांग्याच्या झाडांची वांगे तोडत होतं. वांगे मी दीपाच्या हातात दिले. नंतर ते पिशवीमध्ये भरायचे होते. इकडे आई पण वांगे तोडत होत्या आणि बागेचं पण व्यवस्थित चाललं होतं. आई ते पुढे गेलेले होते. नंतर तिकडे समोर दिसत आहेत ना, तर ते पाहुणे आणि राहुल उभे होते आणि हे कारले घेऊन मार्केटला गेलेले होते. म्हणजे हे भेटले होते भाऊंना, दिदींना, त्यांना पोरींना वगैरे भेटले. आणि मग त्याच्यानंतर ते मार्केटला गेले की जेणेकरून तोपर्यंत ते येतील, पण नाही आले तोपर्यंत, कारण की वेळ लागला. नंतर आई आणि दीपा दिदींसाठी शेपूची भाजी खोडत होत्या आणि दिदी आंबाड्याची भाजी आता दसऱ्याला उपवास सोडायला लागेल ना, तर त्या पण आंबाड्याची भाजी त्या आणि मी आंबाड्याची भाजी काढत होतो. तर आम्ही आंबाड्याची भाजी काढली, कारण दिदींना 9 दिवसाचे नवरात्र होते. तर अशा प्रकारे गेला मला माझा आजचा दिवस गेला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर चहा केला आणि पाहुणे त्यांच्या घरी गेले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.